नमस्कार मित्रांनो, मी कोकणचं मुंबईकर अक्की. तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मंडळी, चाललो आहे जीवदानी आईच्या दर्शनाला. आज म्हटलं सकाळचा अनुभव घेतो, खूप दिवस झाले गेलो नाही मंदिरात आणि मी विरारलाच राहतो, त्याच्यामुळे म्हटलं आज सकाळचा अनुभव घेऊन बघूया मंदिरात. चला, माझ्यासोबत आहे आज माझी सिस्टर, छोटी सिस्टर प्रज्ञा आणि मी आहे. तर वाजलेत बरोबर सकाळचे 7, 7ला 5 मिनिटं असताना आम्ही घरातून निघालो आहे. हा आहे जीवदानीचा 5 पायरीचा गेट, इकडनं आतमध्ये जातो आहे. जेव्हा जेव्हा जीवदानी आईच्या मंदिरात गेलो, जीवदानी देवीच्या मंदिरात गेलो आहे, तेव्हा तेव्हा मी फ्रंट गेट आहे जो, ज्या पुढच्या गेटवरून जातात सगळे, म्हणजे बरेच सारखं पब्लिक त्या गेटवरून जातो. पहिला जो गेट आहे मेन गेट, तिकडून म्हणजे जायची तिकडनं गेट आहे मेन गेट तिकडून. पण मी 5 पायरीच्या इकडून मागच्याच गेटून जो दुसरा रस्ता आहे त्या रस्त्यानंच जातो, कारण मला इकडून इझी पडतं. आम्हाला इथेच बाजूला राहतो, त्याच्यामुळे इकडनं इझी पडतं. तर पोचलो. तर तुम्ही जेव्हा 5 पायरीच्या गेटनं मागून जाता तेव्हा तुम्हाला इथे एक छोटं मंदिर तुम्हाला इथे मिळेल आणि इथून मग तुम्ही स्टार्ट करू शकता. किती वेळ लागणार आहे माहीत नाही, बघूया आता. सकाळचं जातो आहे त्याच्यामुळे गर्दी कमी असायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आता वरती जाऊन समजेल. जीवदानी माते की जय. सुरुवात तरी केलेली आहे मंडळी पायऱ्या चढायला. सकाळचं वातावरण आहे आणि अतिशय सुंदर असा नजारा वाटतोय खाली विरारचा, जबरदस्त, खूप भारी वाटतंय. सकाळचं वातावरण असल्यामुळे चालायला सुद्धा काय वाटत नाही आहे. हे सगळे काही जण व्यायाम करतायत तिकडे आणि काही जण एक्सरसाइज करायला आले तिकडे वरती आणि काही जण वरनं जाऊन खालीसुद्धा आलेत. म्हणजे किती लवकर गेले वरती ते बघू शकता. आणि काही जण जाऊनसुद्धा आलेत दर्शन घेऊन, म्हणजे किती लोक सकाळी वरती लवकर जात आहेत. मागच्या इकडनं 5 पायरीच्या गेटनं आलो ना की असा हा निसर्गाचा फुल आनंद, निसर्गाचा फुल आस्वाद घेत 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 आपण मंदिरापर्यंत पोचू शकतो. बघू शकता तुम्ही इकडे निसर्गाचा फुल आनंद, म्हणजे तुम्हाला इकडनं पायवाटसुद्धा आहे चढायला. तर असा आनंद घेत घेत तुम्ही मंदिरापर्यंत पोचू शकता. हे बघा, हे बघा, फुल निसर्गाचा आनंद घेत घेत चाललोय. पाठी मस्त असा विरारचा नजारा.
तुम्ही आईला साडी दिली असं घरातलं कोणाचं पण नाव सांगा. नाही आपलं असंच ठेवून द्या, गर्दीत नेण्यापेक्षा व्यवस्थित राहील बघा.
तर चला मंडळी, पोचलोय फायनली आणि आता आईच्या दर्शनासाठी आतमध्ये चाललोय. बघा, आम्ही आता इकडून येतोय आणि हे लोक फ्रंट गेटने येत आहेत. हे बघा, हे मेन गेटमधून येत आहेत पुढच्या साईडनं. म्हणजे हे इथं हा रस्ता आहे ना, इथे मिळतोय बघा. हा इकडचा गेट, हा मागचा गेट, इकडनं पाच पायरीकडनं येतो तो, आणि हा इकडून समोरून मेन गेटवरून येतात तो. असं एकत्र इथे हा रस्ता मिळतो वरती आणि मग इथून मंदिरात जायला स्टार्ट. तर बरेच सारखे लोक जात आहेत मंदिरात. तेच गर्दी नाही. अशा तऱ्हेने देवीचं दर्शन झालेलं आहे. लवकर आलो त्याच्यामुळे गर्दी खूप कमी भेटली आणि गर्दी ऑलमोस्ट नव्हतीच म्हणा, खूप कमी होती गर्दी, काही जणच होते आणि दर्शनसुद्धा छान झालं. आणि आता इकडे दर्शन घेऊन आम्ही वरती आलो आहे. वरती काही मंदिर आहेत तर तिकडे आलो आहे. छोटी छोटी मंदिर आहेत वरती, तर तिकडे आलो आहे. आता इकडून दर्शन घेऊन पुन्हा परतीच्या प्रवासाला निघणार आहे. पण खूप छान झालं दर्शन. म्हणजे सकाळचा माहोल जो असतो तो खूप भारी वाटला आणि चढायलासुद्धा, म्हणजे पायऱ्या चढायलासुद्धा काय एवढं वाटलं नाही. चला,
देवीच्या गाभाऱ्यातून वरती आलात ना तर तुम्हाला इकडे एक दोन तीन मंदिरं आहेत इकडे आजूबाजूला. तर हे बघा, हे इकडे समोर एक मंदिर आहे आणि आणखी इकडे बाजूच्या साईडला इकडे आहे पुढे एक दोन मंदिरं. तर तिकडे तुम्ही दर्शन घेऊन बॅक साईडनंच म्हणजे वरूनच तुम्ही बाहेर पडू शकता.
चला चहा घ्यायला या. वेळेला चहा हा हवाच. सकाळी निघताना चहा नव्हता घेतला घरी आणि आता इकडे चहा घेतोय. हे बघा, चहा घेतोय आता, चहा घ्यायला या.
तर चला मंडळी, दर्शन घेऊन आता परतीच्या प्रवासाला घराकडे निघालो आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतो आहे. पुन्हा एकदा नवीन आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye bye. जय माता दी, जीवदानी माते की जय. भेटू पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये.